Brought to you by Tecno Camon thirty series.
माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली.
नाव पहिलं मराठी नंतर
निवडणूक ही जनतेने हातात घेऊन अ, सर्वसामान्य कार्यकर्ता जरी असेल तरी शेवटी त्याच्या पाठीशी जनता उभी राहिली, ते हे निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते.
नाही नाही त्यांनी सांगितलं लवकर. सर्टिफिकेट दिलं पहिले सर्टिफिकेट घ्यायला पाहिजे.
जे डुप्लिकेट उमेदवार परत केले गेले तिथं नेमकी काय तुमचा तपास होता आणि नेमकं त्याचा किती फरक पडला?
उद्या सर्टिफिकेट नाही नाही सर्टिफिकेट घेऊन संपल्या त्यांनी फोन केले.
हा भारतीय जनता पार्टीच्या अ, उमेदवारांनी हा रडीचा डाव खेळून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या नावाने, की ज्याची शैक्षणिक पात्रता तिसरी असताना त्याच्या नावापुढे सर हे लिहून एक रडीचा डाव खेळले, परंतु जनतेने त्यांना जरी माझी मतं त्या उमेदवाराला जरी पडलेली असती ती माझीच मतं आहे, परंतु शेवटी नियती माफ करत नाही हे या निवडणुकीमध्ये दाखवून दिले मतदारांनी.
नाही नाही झाले काउंटिंग.
तुम्ही पुढे याच्यावर काही कारवाई करणार का?
हा, yes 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 perfect perfect.
sir त्यांना ही पदवी दिली गेली होती, याच्यावर काही
या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे का काय नंतर सगळ्या नेते मंडळींशी चर्चा करून काय करायचं त्याविषयी आम्ही नंतर विचार विनिमय करू.
हा विजय कोणाला समर्पित करणार?
हा सर्वसामान्य नेते मंडळींना आदरणीय इंडिया आघाडीचे नेते पवार साहेब आहेत किंवा सोनिया गांधी, राहुल गांधी किंवा उद्धव ठाकरे साहेब, येंतुरी साहेब, जे पी गावित साहेब आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये प्रचंड मेहनत घेतली. सर्व महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी याच्यामध्ये अहोरात्र परिश्रम करून विजय विजयापर्यंत नेलंय. हा विजय त्यांना समर्पित करतो.
सर, शेवटचा प्रश्न, कांद्यावर तुमचं काही धोरण किंवा तुम्ही काही वेगळे प्रयत्न?
आदरणीय पवार साहेबांचं या संदर्भामध्ये फार मोठं योगदान आहे आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने काय करता येईल तो करण्याचा नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.